नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळ्याजणी कशा आहात? तुम्ही सगळ्याजणी मजेतच असाल आणि मजेतच असलं पाहिजे आणि मजेत नसाल तर स्वतःसाठी वेळ काढून मजेत राहायला शिका. सकाळची गडबड ही प्रत्येकाच्याच घरात असते, तुमचं आणि माझं काही वेगळं नाही. आपल्या सगळ्यांचं रुटीन सकाळचं जवळपास सेमच. सकाळी उठा, नाश्ता बनवा, भांडी घासा, घर आवरा आणि घरातली कामं ही न संपणारी. एक आवरलं की दुसरं असतंच. आणि आपलं कधी लवकर काम आवरून झालं की आपल्याला नकळत दुसरं कोणतं तरी काम राहिलं आहे ते आठवतं आणि शांत काही आपण बसत नाही आणि मग स्वतःसाठी वेळ काढायचा राहूनच जातो. आपल्या स्त्रियांचं असंच असतं की काम आवरून झालं की नव्याने आपल्याला आणखीन एक काम आठवत असतं. म्हणजे आज बघा ना, माझे कामं आवरून झाली तर मला आठवलं की हां, कामं लवकर आवरलेत तर थोडा वेळ आपण कपडे वगैरे घडी करून ठेवू. असं तुमचंही असतं ना, आपण शांत काही बसत नाही आणि कित्येक वेळा कामं वेळेवर नाही झाली की होणारी चिडचिड ही वेगळीच. मला तर छान घर आवरलेलं असलं की खूप छान प्रसन्न वाटतं आणि तोच जर घरात पसारा असला तर माझी भयंकर चिडचिड होते. कधीकधी तर मला छान रिलॅक्स वाटावं म्हणून मी घर छान मस्त आवरून घेते आणि मग जे प्रसन्न वाटतं ते वेगळंच. म्हणजे प्रत्येकाला रिलॅक्स होण्याचा वेगवेगळा मार्ग असू शकतो, पण मला तरी खूप छान मस्त आवरलेलं घर खूप आवडतं आणि आवरलेल्या घरात आपल्याला खूप छान प्रसन्न वाटतं. वस्तू त्याच्या जागच्या जागी ठेवल्या की मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. पण काय व्हायचं, पूर्वी माझी कामं वेळेवर व्हायची नाही आणि मग भयंकर चिडचिड व्हायची की कामं झालेली नाही आणि मग ती चिडचिड आपसुकच बघितलं तर घरातल्या माणसांवर निघायची. आता या 2-3 आठवड्यापासून मी थोडं कामाचं नियोजन करायला लागली. कामं वेळेवर केली की आपल्याला बराच वेळ स्वतःसाठी मिळतो आणि आपली होणारी चिडचिडही थांबते. तर काय असे मी थोडे बदल केलेत की ज्याच्यामुळे कामं लवकर व्हायला लागली आणि बघितले तर माझी होणारी चिडचिडही थांबायला लागली आणि प्रसन्न घर आवरून झाल्यामुळे खूप छान प्रसन्न वाटायला लागलं. पूर्वी काय व्हायचं की सकाळी मी लवकर उठायची, फुल जोशमध्ये असायची, नाश्ता वगैरे बनवून घ्यायची. पण जसा मुलगा शाळेत गेला आणि हे कामावर गेले की बाबा हां चला नाश्ता दिला म्हणजे आपलं कामं बऱ्यापैकी झाले आणि मग रिलॅक्स राहायची. थोडा चहा वगैरे पिऊन छान गाणी ऐकायची. गाणी तर मी लावतेच.
पण नंतर मग मी काय करायची की बाबा हां चल बराच वेळ मोबाईलवर टाईमपास करायची. तर मला असं वाटायचं की बाबा आता काही जबाबदारी नाही, नाश्ता दिला आहे, बाकीची कामं हळूहळू करू घ्या. आणि तिथनंच कामाला हळूहळू लेट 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 होत जायचं. एकदा मोबाईल आपल्या हातात आला की खरंच सगळ्या कामांना उशीर होतो. आणि इंस्टाग्राम, यूट्यूबमुळे तर आपला वेळ कसा निघून जातो कळतच नाही. इंस्टाग्रामच्या छोट्या छोट्या रील बघण्यामध्ये 1-1.5 तास कुठे निघतो कळत नाही. आणि मग नंतर 1 तास गेल्यावर आपल्याला लक्षात येतं, अरे बापरे माझी इतकी कामं राहिलीत. आणि मग तेव्हा भयंकर चिडचिड होते, कारण वेळ संपत आलेला असतो, मुलगा शाळेतनं येणारा असतो. मग आता या 1-2 आठवड्यामध्ये मी चेंज केलं की सकाळी उठल्यावर नाश्ता झाल्यावर मुलाला सोडून आल्यावर थोडासा चहा पित तोपर्यंत रिलॅक्स बसायचं आणि चहा पिऊन झाल्यावर नंतर आपली जी रुटीनची कामं आहेत त्याला सुरुवात करायची. जोपर्यंत आपली कामं होत नाही तोपर्यंत मोबाईल घ्यायचा नाही, एडिटिंगसाठी सुद्धा घ्यायचं नाही, कारण एडिटिंग करता करता एडिटिंग राहिलं बाजूलाच. माझं तर बऱ्याच वेळा होतं की एडिटिंग राहिलं बाजूलाच आणि यूट्यूबचे छोटे छोटे शॉर्ट्स बघण्यात आणि इंस्टाग्रामच्या रील बघण्यातच जो अर्धा वेळ जो एडिटिंग करायला घेतलेला असतो तो अर्धा वेळ त्यातच निघून जातो. आता मी ठरवलं की सकाळी उठल्यावर जितकं शक्य होईल तितकी पटापट कामं आवरून घ्यायची, 11:30-12 वाजेपर्यंत कामं आवरून घ्यायची आणि नंतर उरलेल्या वेळामध्ये आपलं एडिटिंग करायचं. तर मी हा एक बदल केला की सकाळी उठल्यावर ज्या जोशमध्ये मी कामाला सुरुवात करते त्या जोश तो मला कंटिन्यू ठेवून कामाला सुरुवात करायची आहे. सगळी कामं आवरून झाल्यावरच बघितलं तर निवांत बसायचं आहे. मध्ये चहाचा एक मी नाश्ता झाल्यावर चहाचा एक ब्रेक घेते मुलाला शाळेत पाठवून आल्यावर आणि नंतर मग हळूहळू कामाला सुरुवात करते. घरातली कामं अशी आहेत की कितीही केली ना तरी संपतच नाही. आणि कित्येक वेळा आपली कामं आवरलेली असतात ना तरी पण आपण काय करतो, हां हे काम आवरून झालं आहे ना, मग आज वेळ आहे तर मी फ्रीज साफ करते किंवा कपाट साफ करते. अजून आपण कामांचा पसारा वाढवत असतो. खरंच बऱ्याच वेळा मी असंच होतं माझं की माझं आता सपोज 11, 11:30पर्यंत काम झालं आहे, मग मी म्हणते की वेळ आहे ना, मग मी कपाट आवरायला घेते किंवा फ्रीज साफ करायला घेते किंवा डबे बघितले तर डबे व्यवस्थित आहेत का, त्यातले पदार्थ व्यवस्थित आहेत का, ह्याचं चेकिंग वगैरे करून घेते. आणि त्यामध्ये कामाचं जो काम संपलेलं असतं बऱ्यापैकी माझं, तर ते मी पुन्हा सुरुवात करते. आणि जो वेळ मी माझ्या स्वतःसाठी द्यायचा आहे की मी छान पुस्तक वाचू किंवा काहीतरी लिहू, तो मी पुन्हा नव्याने काम काढून त्या कामाला देऊन टाकते. मग स्वतःसाठी जो वेळ द्यायचा असतो तो तसंच राहून घेतो. आणि आपल्या बाबतीत बऱ्याच वेळा असं होतं की आपण कोणतं ना नव्याने नव्याने काम शोधत राहतो आणि मग स्वतःसाठी वेळ देणे राहून जाते. आपल्याला असं वाटतं की पूर्ण दिवस संपायला आला की या दिवसात मी काय केलं, तर पूर्ण वेळ कामच केलं, स्वतःसाठी काही वेळ दिला नाही. तुम्ही जेव्हा दिवसभरातनं थोडा वेळ जेव्हा स्वतःसाठी देता तेव्हा आपल्याला खूप छान प्रसन्न वाटतं. त्यामुळे कामाचं व्यवस्थित नियोजन करून कामं केली आणि लवकर भराभर केली तर आपल्याला बराच वेळ मिळतो. आणि हा चेंजेस मी या 1-2 आठवड्यामध्ये केला आणि खरंच मला बऱ्यापैकी वेळ मिळाला. तुम्ही आता बघितलं असेल की हार्डली या 1-2 आठवड्यामध्ये माझे रेग्युलर व्हिडिओसुद्धा यायला लागले. आता पूर्वी असं व्हायचं की मी व्हिडिओ बनवायची पण एडिटिंगला टाईम मिळायचा नाही, मग ते व्हिडिओ तसेच पडून राहायचे आणि कित्येक डिलीटसुद्धा व्हायचं. माझ्यासारखं ज्या यूट्यूबवर आहेत त्यांना माहीतच असेल की एडिटिंगमध्ये खूप वेळ जातो आणि खरंच मोबाईलमुळे आपली कित्येक कामं तशीच राहतात की जे व्हिडिओ बघत असतील की ते मान्य करतील की आपल्या व्हिडिओ मोबाईलमुळे किती वेळ जातो. कित्येक गोष्टी आपण अशाच बघत राहतो. कधी कधी काम असतं म्हणून बघितलं तर ठीक आहे नवीन गोष्टी करताना. तर खरंच मोबाईलचं जे आहे मोबाईल बघणं आणि त्यामुळे बरीच कामं राहून जातात. तर कामाचं व्यवस्थित सकाळीच उठल्याबरोबर आपली सगळी कामं आवरून मगच बघितलं तर आपण हे करू शकतो, मोबाईल बघू शकतो आणि पटापट कामं करण्यासाठी हा मला वाटतं सगळ्यात बेस्ट हे आहे. किंवा कामाचं नियोजन करून घ्या, आधी कोणती कामं आपल्याला पटकन करून घ्यायचे त्याचं नियोजन करून कामं केली तरीही तुमची कामं लवकर होतील. आणि तुम्हाला जर एकटंच घरात असल्यावर आपल्याला थोडं बोर होतं, मग आपण काय करतो, अर्धा वेळ फोनवर बोलण्यात, याला फोन लाव त्याला फोन लाव आणि फोनवर बोलण्यात वेळ घालवतो आणि त्यामध्येही आपला खूप वेळ जातो. अशावेळी आपण छान अशी गाणी लावली तर आपल्याला खूप छान प्रसन्न वाटतं आणि कामही पटापट होतात. तर आता मी बऱ्याच वेळा बघितलं तर आता याला फोन लावण्यापेक्षा बघितलं फोन लावण्यामध्ये बराच वेळ जातो. कित्येक वेळा फोन लावून कामं करता येतात बऱ्याच वेळा स्पीकरला वगैरे टाकून, पण त्यापेक्षा जर तुम्ही गाणी लावून कामं केली ना तर कामं करताना तुम्हाला एकदम मस्त छान प्रसन्न वाटतं, एनर्जेटिक वाटतं. तर आजकाल मी असंच करते, मस्तपैकी ब्लूटूथ ऑन करते आणि गाणे लावते आणि खरंच गाणे ऐकून काम करताना मजा पण वाटते, छान आणि फ्रेशही वाटतं.
आणि गाणे ऐकल्यामुळे आपल्याला एकटेपणाही वाटत नाही आणि कामं भराभर होतात, छान कामाचा कंटाळा येत नाही मुळात. तर अशी मी सकाळी पटापट कामं आवरायला सुरुवात केली आहे 1-2 आठवड्यामध्ये आणि बराच वेळ मला स्वतःसाठी मिळायला लागला, एडिटिंग करायला वेळ मिळायला लागला आणि जी होणारी माझी जी चिडचिड होती ती चिडचिडसुद्धा थांबली. लवकर कामं आवरल्यामुळे सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्यामुळे छान आणि प्रसन्न व्हायला लागलं. आपोआपच आपण हॅपी राहिलो तर आपल्या घरातील मेंबरसुद्धा आनंदी राहतात आणि त्यांनाही आपण वेळ देता येतो. तर अशा प्रकारे कामाचं पुन्हा आपण जे जेवण बनवणार आहे त्याचं जर नियोजन करून ठेवलं तर नक्कीच आपला वेळ वाचतो. आणि जो हा बदल मी केला तो मी तुमच्यासोबत शेअर केला आणि तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे.